नमस्कार, मी Dr. Shailendra Date, मी Physician आहे आणि lokmanya hospital येथे मी काम करतो. आज आपण जो विषय निवडलेला आहे तो आहे ताप अथवा इंग्रजी भाषेमध्ये Fever. गोष्ट अशी आहे की ताप घेऊन जेव्हा पेशंट हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याची इच्छा असते की डॉक्टरांनी ताबडतोब माझ्या तापाचं निदान करावं आणि मला लगेच बरं करावं. सो काय आहे हा ताप? तो जसा निदान करायला सोपा आहे तसा निदान करायला तो अवघडही आहे. असं एवढे विविध प्रकारचे ताप कुठले आहेत याविषयी आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. अतिशय जेव्हा पहिल्यांदा पेशंट येतो की अरे मला ताप आलाय, एवढीच त्याची तक्रार असते, माझं अंग दुखतंय किंवा तापाबरोबर माझं डोकं दुखतंय. मग आमचे प्रश्नोत्तरं सुरू होतात की नुसताच ताप आहे का तुला सर्दी खोकला पण आहे? मग तो म्हणतो नाही नाही, ताप आहे, थोडंसं अंगही दुखतंय, सर्दी खोकला पण आहे, नाकही गळतंय. हा, याचा अर्थ असा की हा कुठला तरी Viral Fever असला पाहिजे, याला फार काही तपासण्यांची गरज नसते, थोडेफार औषधोपचार साधे द्यायचे, सिम्टमॅटिक रिलीफ द्यायचा, पेशंट 2-3 दिवसात बरा होतो. काही लोक असे येतात की मला ताप आलाय, माझं अंग दुखतंय आणि मला जुलाब होत आहेत. मग आमचा लगेच पुढचा प्रश्न की बाहेर कधी खाल्लं होतंस का कुठे 2-4 दिवसात? मग तो सांगतो अमुक तमुक दिवशी मी हॉटेलमध्ये जाऊन आलो होतो. मग लगेच कळतं आम्हाला की अन्न त्याला बाधलेलं आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपल्याला औषधोपचार केले पाहिजेत. याच्यावरनं साधारणपणे आपल्याला अंदाज येतो की ताप कुठला आहे. उदाहरणार्थ ताप आला आणि थंडी भरून ताप आला आणि लघवी करताना आगाग होतीये, याचा अर्थ युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, मूत्रमार्गात कुठेतरी इन्फेक्शन असण्याची शक्यता आहे. ताप पण आला, पोटातही दुखतंय, अरे बापरे, मग पोटात कुठे दुखतंय? उजवीकडे दुखतंय, डावीकडे दुखतंय, बेंबीभोवती दुखतंय, लिव्हर असते तिथे दुखतंय का कुठे दुखतंय? याच्यावरनं मग आपल्याला अंदाज बांधावे लागतात की अरे याच्या पोटात दुखतंय, म्हणजे नुसत्या तापावरनं आणि नुसत्या पोटात दुखतंय याच्यावरनं आपल्याला काही शोध लागणार नाही, याची सोनोग्राफी पण केली पाहिजे. मग आम्ही सोनोग्राफी केल्यावर करतो की अरे बापरे, पित्ताशयात खडे आहेत, म्हणजे ह्याच्या तापाचं कारण पित्ताशयाला सूज कशावरून आली नसेल, मग पित्ताशयात खडे पण आहेत, पित्ताशयाला सूज पण आलेली आहे. मग आम्ही म्हणतो अरे बापरे, त्याच्या रक्त पण तपासूया. मग आम्ही रक्त तपासतो, त्याच्यामध्ये कळतं की अशा पांढऱ्या पेशींचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजे याला इन्फेक्शन नक्कीच आहे. मग सोनोग्राफी नंतरचा पुढचा आम्हाला डोक्यात जर डाऊट आला असा की अरे याला पित्ताशयात खडे आहेत, याला पित्ताशयाला सूज तर नसेल आलेली, मग त्याच्या तपासण्या पुढे जातात. मग CT scan होतो आणि मग निदान कन्फर्म होतं की ह्याला पित्ताशयात खडे असल्यामुळे पित्ताशयाला सूज आलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्याला ताप येतोय. म्हणजे नुसतं गोळ्या औषधं काही चालणार नाहीयेत, इथे सर्जनला बोलवला पाहिजे. मग सर्जन येतो, सर्जन बघतो आणि म्हणतो अरे हे पित्ताशय काढून टाकलं पाहिजे. म्हणजे बघा तुम्ही, साधं माझं पोटात दुखतंय आणि मला ताप आहे या एका लक्षणांवरनं शोधत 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 गेल्यानंतर गाडी पित्ताशयाच्या तापापर्यंत जाते आणि पित्ताशयातले खडेच कळतात की अरे ह्याला पित्ताशयाला सूज आलेली आहे. आणि मग त्याचं कधी कधी प्लॅन करून ऑपरेशन करावं लागतं, कधी कधी एकदम इमर्जन्सीच असते, अर्जंट करावं लागतं, कारण हा पित्ताशयातनं निघालेला जो खडा आहे हा कुठेतरी जाऊन पुढे अडकलेला असतो आणि त्यांनी पँक्रियाटायटिस नावाचा अतिशय भयानक कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असते, म्हणून ते करावं लागतं. म्हणजे बघा, दिशा आला काय, पेशंट म्हणतो मला ताप आला, माझ्या पोटात दुखतंय, आणि आपली दिशा काय निघाली, ऑपरेशनपर्यंतच गेला तो एकदम. त्यामुळे कशातनं काय निघेल काही सांगता येत नाही. उदाहरण तुम्हाला अजून एक द्यायचं झालं तर आत्ताची जी साथ आहे त्यात पेशंट असं म्हणतो की आज सकाळपर्यंत मी एकदम बरा होतो, दुपारी थोडीशी कणकण आली अंगामध्ये, मग थंडी भरली आणि इतकं अंग दुखायला लागलं की काही विचारूच नका. बास, ही लक्षणं ऐकली की आमचे जे अँटेना आहेत ते वेगळ्या दिशेने विचार करायला लागतात. लगेच म्हणते की अरे सकाळपर्यंत छान होतास, दुपारी एकदम कणकण आली, मग थडथडून तुला थंडी भरली आणि मग अंगच दुखायला लागलं, बास म्हणजे हे काहीतरी चिकनगुनिया, तुमचा काय डेंग्यू, मलेरिया, झिका हे अशातलं काहीतरी असलं पाहिजे. मग आमच्या विचारांची दिशाच बदलते. मग ह्याला काय एक्सरे, पोटाची सोनोग्राफी करून फारसा काही शोध लागत नाही. मग आम्ही बघतो की अरे बापरे, मग रक्त तपासायचं तर ह्या गोष्टी तपासायच्या, मग डेंग्यूची तपासणी पाठवा, चिकनगुनियाची तपासणी पाठवा, त्यात काही येतं का बघा. आणि समजा त्यातूनही काही फारसं आलं नाही तर एक ट्रॉपिकल Fever पॅनल म्हणून तपासणी असते, त्याच्यामध्ये ह्या ट्रॉपिकल बेल्ट जो आहे आपला त्याच्यात जे फ्रिक्वेंटली पावसाळ्यातले आजार असतात त्याचे काही शोध लागतात. उदाहरणार्थ मलेरिया आहे, डेंग्यूचा पण शोध लागतो, चिकनगुनियाचा शोध लागतो, झिका व्हायरसचा शोध लागतो, लेप्टोस्पायरा म्हणून एक आजार आहे त्याचा शोध लागतो, कधी कधी टायफॉईडचा शोध लागू शकतो, असंही त्यातून होऊ शकतं. अशा प्रकारे पेशंटची लक्षणं, तो काय सांगतो आणि मग त्याच्या जोडीला आपल्या बारीकशा काही तपासण्या असतील त्या त्या करून निदानापर्यंत जाता येतं. हे झाले काही तापाचे सोपे प्रकार, मी जी आत्ता उदाहरण दिली. आता असं होऊ शकतं की एखादा विषय माझ्यातनं आत्ता मी जे काय बोललो त्यातनं राहून गेलेला असेल, तर काही शंका निर्माण झाल्या तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही जरूर त्याविषयी सखोल माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.